अशोकनगर येथील महाबली युवा प्रतिष्ठानच्या वतीने यंदा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असून घटस्थापनेनिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच शिवतांडव अघोरी नृत्याने सातपूरवासियांचे लक्ष वेधून घेतले होते. महाबली युवा प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी विविध उपक्रम राबवून नवरात्र उत्सव साजरा केला जात असतो. यावर्षी देखील अघोरी शक्ती शिवशंकराचे तांडव नृत्य, महाबली हनुमानच्या लीला दर्शवणारा जिवंत देखावा या मिरवणुकीचे आकर्षण ठरले. आमदार सीमा हिरे, ज्येष्ठ माजी नगरसेविका इंदुमती नागरे, माजी नगरसेविका उषा शेळके, महाबली युवा प्रतिष्ठानचे धर्मवीर विक्रम अण्णा नागरे, सार्थक नागरे, माजी महापौर दशरथ पाटील, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, श्री सप्तशृंगी देवी माता मंदिरचे अध्यक्ष लोकेश गवळी, रामहरी संभेराव, रश्मी बेंडाळे, राजेश दराडे आदींसह सर्वपक्षीय मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक प्रसंगी गोंधळाचा जिवंत देखावा देखील यावेळी आयोजन करण्यात आले होते. तसेच सिंहगर्जना ढोलपथक सातपूरकरांचे लक्ष वेधून घेतले होते. महाबली युवा प्रतिष्ठानचं युवा नेतृत्व सार्थक विक्रम नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली रवी पालवे, कृपानंद मिश्रा, आशिष सुरासे, अभिजित शिंदे, अमित चव्हाणके, अमोल गवळी, निखिल बैरागी, हेमराज नागरे, सुनील बडे, सिद्धांत शिंदे, अतुल नागरे, कमलेश तोरणे, पंकज देवरे, रामेश्वर नागरे, चेतन खैरनार, मोनू पाटील, रवी भागवत, शुभम नामदास, चातक हिरे आदी या शारदीय नवरात्र उत्सवासाठी परिश्रम घेत आहे. या भव्य मिरवणुकी सोहळ्यात परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.